तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या डिजिटल प्लेस वरच्या फोटोवरून परिचारक यांचे कार्यकर्ते नाराज. मंगळवेढा तालुक्यातील बऱ्याच गावात डिजिटल बोर्डवर परिचारक यांचा फोटो नाही. सोशल मीडियामधून कार्यकर्त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया. मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या 24 गावच्या मंजुरीनंतर दोनच दिवसांपूर्वी मंगळवेढा येथे भाजपाचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांचा मंगळवेढा तालुक्यातील नागरिकांच्या वतीने जाहीर सन्मान करण्यात आला. यानंतर या 24 गावांमध्ये आमदार समाधान आवताडे गटाच्या समर्थकांनी बॅनरबाजी लावली असून यामध्ये या बॅनरवरून कर्मयोगी श्रीमंत स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मालक व माजी आमदार प्रशांत मालक परिचारक यांचा फोटो काढण्यात आला असून यामध्ये बऱ्याच ठिकाणी फ्लेक्सवर प्रशांत मालक परिचारक यांचा फोटो नसल्यामुळे त्या त्या गावातील सर्व पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्यांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. याचबरोबर पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यातील सोशल मीडिया अकाउंटवरती अनेक ज्येष्ठ कनिष्ठ कार्यकर्त्यांनी या फ्लेक्सबाबत तीव्र शब्दात आक्रमक होत नाराजी व्यक्त केली आहे. आमदार समाधान आवताडे यांच्या या डिजिटल फ्लेक्सवरती देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व चंद्रकांत दादा पाटील यांचे फोटो असताना या डिजिटल फ्लेक्सवर साधा एखाद्या कोपऱ्यात सुद्धा स्वर्गीय श्रीमंत सुधाकर पंत परिचारक मालक यांचा फोटो घेतला नसून याबाबत सर्व स्तरातून तिखट प्रतिक्रिया उमटत आहे. 2021च्या पोटनिवडणुकीमध्ये पंढरपूर येथे झालेल्या सभेमध्ये आमदार प्रशांत मालकांनी सर्व आपल्या समर्थक व कार्यकर्त्यांना भावनिक होत भाजपाला मतदान करण्याचं सांगितलं होतं व पंढरपूर तालुक्यातून पांडुरंग परिवाराने मोठे मताधिक्य आमदार समाधानदादा आवताडे यांना दिले होते. पण त्यानंतर पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले असून आमदार प्रशांत परिचारक मालक व समाधान आवताडे यांच्यामध्ये वेबनाव निर्माण झाल्याने बऱ्याच कार्यक्रमातून दिसून येत आहे. याला सर्व पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्यांनी त्यावेळी बगल दिली. पण काल झालेल्या मंगळवेढा सिंचन योजनेच्या फ्लेक्सवरून सरळ सरळ आमदार परिचारक यांचा फोटो काढल्यामुळे पांडुरंग परिवार व पंढरपूर तालुक्यातील अनेक कार्यकर्ते नाराज झाल्याचं दिसत आहे.